चालू नमस्कार मी संगम डोंगरे हा जो फळ हा जो फळवाला जो आहे याच्या पाच पाच गाड्या ज्या आहेत हे ये लावता येत आहे आणि इथे मराठी माणूस बिचारी बाई जी आहे इथे धंदा करताना तिला बिचार मारहाण जुळ आणि काही राजकीय पक्ष आहेत यांचे धंदे आहेत का हे राजकीय पक्ष यांचे धंदे आहेत आणि हे सर्व चालू आहे ऐकलं का या राजकीय पक्ष लोकांचे आहेत धंदे चालू आहेत आणि ह्या यांचे चालू आहे आणि अशा पैसे अनेक धंदे चालू आहेत बघा इथे हे आज हे याचा रस्ता कमी आहे आणि ह्या ठिकाणी अनेक धंदे करत आणि या इथे या महिला मारलेल्या आहेत दाखवा तुम्हाला ते लोकांनी ते भैया लोकांनीच मला मारलं काल पोलिसाकडे पण मी सकाळपासून नऊ वाजेपर्यंत फिरत होते पोलिस पण येऊन ते बोलले त्यांना पण कुदे तो ते बोलला मी आठवणार नाहीये ते पोलीस लोकांना पण येऊन ते पण बोलले तु, तुला काय झाले तेवढं भोंबलायला काय झाले ते, ते पण मला शिव्या देऊन गेले काय करणार ते साहेब पण बघताय ते पण बघताय ते मला कोणीच मदत केली नाही ते लोकांनी मलाच आठवलं मला माझ्या नवऱ्याला पण मारले मला पण मारले रात्री ज्या मारलं तुम्हाला हा ज्या मारले बघा असे आज काय अवस्था केले हे बघा अशा तऱ्हेने या, या ताईला मारलेला आहे हा माणूस मारलेला आहे आणि बघा आम्ही आम्हाला धंदा कोणाचा कणाचा विरोध नाहीये पण धंदा करताना ज्या इथे स्थानिक लोक जे आहेत हे जे आता हे मराठी कुटुंब आहेत आणि हे बिचारा उस्माना महाल आले धंदा करू दे प्रत्येक धंदा करा पण हे लोक हे भैया लोक जे आहे हे पाच पाच लोक मिळून या बिचारा महिला महाराज हा माता भगिनी महाराज हा संगम डोंगरे हा स्वस्थ बन इथे काही राजकीय पक्ष जे आहेत त्यांचा यांचा आशीर्वाद आहे आणि त्यांच्या आशीर्वाद सर्व चालू आहे पण मला मला कुठे धंदा करता मला कोणाचा विरोध नाहीये देवाचा धंदा आहे प्रत्येकाने दोन पैसे कमावे कमवून शांततेत कमावे पण हिंसक नागरिकांना मार जोड काढणं म्हणजे एकटाच पैसे कमवणं हे, हे हे म्हणजे नियमात बसत नाहीये नीती मत बसत नाहीये पण ह्या ताईला ह्या मराठी बांधवाला कोण साला हरामखोर हात लावेल त्याला मी धडा शिकवणार कोणी असू दे बाकी इथला राजकीय पैसे कोणी असू दे आम्ही कोणाला घाबरत नाहीये आणि मी तो म्हणतात इथे जे आनंद धंदे कार्य महापालिकेची कारवाई करावी या साबिया माझ्या मुलाचं ते ते भैया लोक हातात लावतात ना ते गेले निघून तर आता सर्व गेले आटून ते गाड्या वालले माझ्या मुलं वारला त्याच्या टेन्शन मुळे आम्ही काय करणार हा हा संगम नगर भावाचा रूम आला आहे तुमच्या आसूपुसा हा संगम नगर तुमच्या पाठीचे हा ऐकलं प्रत्येक मराठी माणसं मी मागे असणार पण काही भैया लोक जे आहेत हे काही काही इकडचे काही लोक भैया आहेत इकडचे काही राजकीय पक्ष जे आहेत त्यांचा आशीर्वाद आहे आम्हाला कळालं मी तर म्हणतो अतिक्रमण विभाग आलेला आहे हा जो भैया जो आहे मार साहेब या इकडं या इकडं मी दाखवतो तुम्हाला त्यांना घ्या कारवाई करा तुम्ही कारवाई करा यांच्यावर हा आनंदीक आहे या कारवाई करा बघा हा भैया या भैयाच्या माणसाने मारले हे पाच पाच हे बघ एक दोन तीन हे दोन ती जास्त दोन ती जाईल कोणत्या कोण मारला खा कोण मारला खाव तो इथं पोरगा होता तो ते दोन्ही पण नाहीये नाही लोकांनी दोघांना पण आम्हाला मारलं रात्री काय काम कर करुषांना तक्रार द्याल पण पुरुषांना तक्रार नाही पण अशा प्रकारे अमानुष मारण्या साहेब योग्य आहे का तक्रार घेऊन त्याच्यावर योग्य ती कारवाई केली जात आणि यांच्या आणि साहेब मला मला अतिक्रमण सांगायचं यांच्यावर कारवाई करा हो हो पवार साहेब हो पवार साहेब याच्यावर कारवाई करा ना हे काय या इकडे हो पवार साहेब याच्यावर का? या कारवाई, कारवाई करा ना हे काय अन धंदा करणार नागरिकांना मार जोरून काढणार आणि असे निघून जाणार काय ते योग्य साहेब न्यायाची बाजू झाली पाहिजे साहेब बघा कोणी असू दे हॅलो याला या धंद्याला कोणाचा बशीर्वाद असू दे त्याला कारवाई झालीच पाहिजे कोणी येऊ दे चुकीचं चुकीचा पायंडा पाडाल हा संगम डोंगर विरोध करणार आणि तुम्ही याच्यावर कारवाई करावी अशी मी तुम्हाला विनंती करतो कारवाई करावी असं चुकीचा भांडा करणार ना हा संगम नोगर शंकर करणार नाही कोणी येऊ दे राजकीय पक्ष येऊ दे कोणी राजकीय पक्ष येऊ दे हा संगम डोंगर घाबरणार नाही कळा का तुला कोणी येऊ दे मारणार मराठी माणसाला मारणार मराठी माणसाला मारणार ताई तुझ्या ताई तुझ्या एक एक, एक आसूची किंमत आहे या लोकांना मोजा लागणार हा संगम नोंगर घप बसणार नाही कळा का मारसोड करता काय मात मी यांना सांगितलं समजून सांगितलं मी समजून सांगून पण ह्या लोकांनी ऐकलं नाही हे अत्यंत चुकीचं आहे ऐकलं का मराठी माणसाला कच्चीकरण करता का तुम्ही हा मराठी माणसाला मारणार हा संगम कधी कधी खपून घेणार नाही दिवाळी धंदा सर्वांनी करावा आम्हाला कोणा विरोध नाहीये पण तुम्ही एका धंद्याचे पाचवा धंदे करणार मराठी माणसाला मारणार हा संगम खबर आणि काही जे राजकीय पक्ष हे आहेत त्या याला पहिला सपोर्ट करतायत नाही काय काय लेडीज ला मारायची गरज होती या लोकांना मग का मारला नाही लेडीजला माहिती असेल नाही ना मराठी मराठी माणसाला मारतायत या अत्यंत चुकीचं निलताडी ऐकलं का कारवाई झाली पाहिजे आणि मला तमाम मराठी माणसाला आवाहन करायचं आहे तुम्ही बिना धंदा करा हा संगम नगर बसलाय या महाराष्ट्रामध्ये पहिला सर्व आपलाय ऐकलं का मी कुठल्या जाती धर्म नाहीये पण हे लोक कायदा हातात घेत असतील मराठी माणसाला संगम नोकरी कपून घेणार नाही आणि कोणी राजकीय पक्ष असले कोणी धमक अस ना आम्ही धमक्याला घाबरत घाबरणार नाही त्यांना वाटत असेल की आम्ही आता गेले ते दिवस गेले निघून लोकशाही आहे लोकशाहीमध्ये या अशी दादाही कबूल घेत जाणार नाही धन्यवाद